नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. sharad pawar यांनी उमेदवारी जाहीर करूनही अमोल कोल्हे अजित पवार गटात येणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच राज्यात प्रत्येक पक्षानं आपापले पाय रोखण्यास सुरुवात केली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष प्रवेशाचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबतच आमदार खासदारही मूळ पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. अशातच प्रत्येक पक्षाकडून अनेक मोठमोठे दावे केले जात आहेत. अजितदादाच्या गटातील एका मोठ्या मंत्र्यानं केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ पसरली आहे. sharad pawar गटाचे नेते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांनी sharad pawar गटानं उमेदवारी जाहीर केली असली तरी ते कधीही अजित पवार गटात येऊ शकतात, असं संकेत राष्ट्रवादी Congress चे मंत्री धर्मबाबा आत्राम यांनी दिला आहे. राष्ट्रवादी Congress चे आमदार अजित पवार गट आणि मंत्री धर्मबाबा आत्राम यांनी ही माहिती दिली आहे. sharad pawar गटानं राष्ट्रवादी Congress चे खासदार अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. असं असलं तरी ते कधी पण अजित पवार गटात येऊ शकतात. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की विद्यमान खासदार आमच्या पक्षाचे आहेत, त्या चार जागा आम्ही लढणारच आहोत. यासह भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या विदर्भातील जागासह नऊ जागावर अजित पवार गटाचा दावा असल्याचं धर्मबाबा आत्राम यांनी सांगितलं आहे. sharad pawar यांनी आता आराम करून मार्गदर्शनाच्या भूमिकेत राहावं असा सल्लाही धर्मबाबा आत्राम यांनी दिला आहे. महाराष्ट्रात sharad pawar यांचे आणि अजित पवारांचा चेहरा मोठा आहे, त्यामुळे sharad pawar यांना सहानुभूती मिळणार नसल्याचं धर्मबाबा आत्राम म्हणाले आहे. विदर्भातील मोठं नाव आणि Congress चे निष्ठावंत असलेले नेते आणि माजी मंत्री अनीस अहमद लवकरच राष्ट्रवादी Congress म्हणजे अजित पवार गटात मध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. Congress मधील मोठं नाव असलेले अनीस अहमद यांच्याबाबत सुरू असलेल्या चर्चामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. मंत्री अनीस अहमद यांचा Congress सोडून राष्ट्रवादी Congress मध्ये जाणं म्हणजे विदर्भात Congress ला मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.